काँग्रेस पक्ष एकीकडे दिल्लीत न्यायपत्र जाहीर करतो आणि दुसरीकडे त्यांचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले भर सभेत एका खासदाराच्या मृत्यूची कामना करतात, हा असंवेदनशीलतेचा कहर असल्याची टीका उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी केली आहे. त्यांनी यासंबंधी एका पोस्टच्या माध्यमातून काँग्रेस आणि नाना पटोले यांच्यावर आरोप केलाय. इतकंच नव्हे तर नाना पटोले यांनी maharashtra आणि अकोल्यातील जनतेची तात्काळ माफी मागावी अशी मागणी देखील फडणवीस यांनी केली आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी ठाकरे कुटुंबावरील भ्रष्टाचाराच्या कथित आरोपांप्रकरणी मोठा गौप्यस्फोट केलाय. देवेंद्र फडणवीस यांनी मला मातोश्रीशी संबंधित कथित भ्रष्टाचार बाहेर काढण्याचे आदेश दिले होते. प्रथम मी असे करण्यास नकार दिला, पण त्यानंतर पक्षादेश सांगून मला तसे करण्यास सांगण्यात आले, असं सोमय्या यांनी म्हटलंय. सोमय्या यांच्या या खुलासामुळे राजकारण तापण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलाय. या जाहीरनाम्याची मध्यवर्ती संकल्पना न्याय ही आहे. मागील 10 वर्षात प्रत्येक घटकाचा न्याय धोक्यात आलाय, कमकुवत झालाय, तर काही बाबतीत न्याय नाकारलाही आहे. म्हणूनच काँग्रेस पक्षानं 5 न्याय व 25 गॅरंटी देत देशातील सर्व समाज घटकांना न्याय देण्याचा संकल्प असलेले न्यायपत्र जाहीर केलंय, अशी प्रतिक्रिया काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काँग्रेसच्या निवडणूक जाहीरनाम्यावर भाष्य करताना दिली. खासदारकीची उमेदवारी न मिळाल्यानं आमच्या नेत्यांमध्ये कोणतेही रुसवे फुगवे नाहीत, असं मंत्री शंभूराज देसाई यांनी म्हटलंय. तसंच उमेदवारी मिळालेली नसली तरी पक्षात मानसन्मान कायम आहे, असंही त्यांनी म्हटलंय. याशिवाय संजय निरुपम यांना चर्चा करायची असल्यास वर्षाची दारे सर्वांसाठी खुली आहेत, असं सूचक विधानही त्यांनी केलंय. उबाठा गटानेच काँग्रेसचे वाजवले 3 तेरा, तुम्ही म्हणजे जिथे जाल तिथे सैतानाचा फेरा, असं म्हणत भाजप नेते आशिष शेलार यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर निशाणा साधलाय. महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विरोध करणारे संजय निरुपम यांची काँग्रेसने 6 वर्षांसाठी हकालपट्टी केली. त्यानंतर त्यांनी संजय राऊत आमची काँग्रेसही संपवत असल्याचा आरोप केला. यावरून आशिष शेलार यांनी खोचक टीका केली आहे.